हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? आज मी तुम्हाला स्वयंपाकघरात घेऊन जाणार आहे. हिरव्या मुगाचं सूप मी आज करणार आहे, जे अतिशय हेल्दी आहे.
हिरवे मूग छान भिजवून घेतलेले आहेत आणि आपल्याला ते शिजवायचे आहेत. अगदी 2-3 छोटे तुकडे आल्याचे.
मूग शिजेपर्यंत आता हिरवे मूग कसे चांगले आहेत आणि त्याच्यात काय काय हे सगळं मी सांगत बसणार नाही, कारण आता आपल्याला ते पाठ आहे. त्यामुळे हिरवे मूग यावेळेला मी थोडे जास्ती शिजवते, कारण सूप करतोय, अर्थात ते मिक्सरमधून फिरवायचे, त्यामुळे थोड्या जास्ती शिट्ट्या. खूप झालंय हे.
तेल कडकडीत गरम होऊ देत, त्याच्यात जिरे, ठेचलेला लसूण. मला लसणीची चव सगळ्या पदार्थांमध्ये आवडते. थोडीशी हळद. लसूण छान खुसखुशीत होऊ देत. आता आपलं मिक्सरमधलं मिश्रण, मीठ, थोडीशी मिरपूड आणि फायनली भरपूर लिंबू. वरून जे क्रीम घालतात ते मी घरचीच साय वापरतेय. सूप तयार झालेला आहे.
हेल्दी आणि टेस्टी एकाच वेळेला. बघूया. ट्राय करा आणि मलाही कळवा.